मी रामबा महाराज भाटेगावकर. आता जो मोर्चाचा आमच्या समाजामध्ये एक जन जनकल्लोळ सुरू झालेला आहे, ते बंजारा समाजाला आदिवासीच्या सवलतीमध्ये सामील करावं म्हणून या सा यासाठी आमचे पूर्वजापर्यंत आमचे वसंतराव नाईकापासून ते आमच्या सगळ्या बुद्रुकापर्यंत प्रयत्न केला, परंतु आम्हाला या ठिकाणी हार मानावी लागली म्हणण्यापेक्षा आम्हाला सतत कार्य करावं लागलं. आणि अनायसेच काल हैदराबाद गॅझेट यामध्ये बंजारा समाज, बंजारा, लंबाडा, लंबाणी, मथुरिया बंजारा अशा ज्या जमातीचं त्याच्यामध्ये नाव आलेलं आहे. त्यामुळे या समाजाला आता जागरूकता आली. आता आमचा समाज आता पेटून उठलेला आहे की आता जी आरमध्ये असल्यामुळे, घटनेमध्ये असल्यामुळे आता ते आम्हाला घेण्यासाठी सोयीस्कर झाले. म्हणून आमचा आता काल जालन्याचा मोर्चा झाला, कमीत कमी दोन तीन लाखापेक्षा जास्त असावा. काल बीडचा मोर्चा असावा. अशा प्रकारे अनेक मोर्चा आता लाखोच्या याच्या संख्येत चाललेले आहे. आणि आता उद्या एकोणतीसला होणारा मोर्चा नांदेडमध्ये, हे भूतोन भविष्य नांदेडमध्ये एवढी मोठी जनता जमणार आहे. जेणेकरून आता आम्हाला एकच आहे की फक्त गीतेमध्ये सांगितलं तर अर्जुनाला काय दिसते, तर फक्त त्यांनी सांगितलं झाडपाला काही दिसत नाही, फक्त आम्हाला ते टार्गेट दिसते, म्हणजे त्या पोपटाचा डोळा फोडायचा. आता आम्हाला आरक्षणाशिवाय दुसरं काही दिसत नाही. म्हणून आमच्या समाजातले लहान थोर बुद्रुक स्त्री पुरुष सगळेजण आता आरक्षणासाठी न आता मराठवाडा झाला रे झाला की आम्ही मुंबई, आणि मुंबई झाले रे झाले की आम्ही दिल्ली, मग कुठल्याही प्रकारे ती ही सवलत घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. मराठवाडा बोल हा मराठवाडा हा निजाम स्टेटमध्ये होता, त्यामुळे आम्ही निजाम स्टेटमध्ये मराठवाड्यातले लोक आहोत. परंतु ज्या वेळेला आम्ही छप्पनच्या नंतर भाषा प्रांत रचना झाल्यामुळे मरा महा मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला आणि महाराष्ट्रामध्ये विलीन झाला, परंतु आम्हाला कुठल्या शेड्यूलमध्ये न ठेवल्यामुळे वसंतराव नाईक, यशवंतरावजी चव्हाण या मोठ्यांनी प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी असं ठरलं की या समाजाला द्यावं म्हणून एक चाल चालती बोलती आपली जी व्हीजेएनटी, ज्याला छोटीशी पोट भरण्याची किंवा भीक मागण्याची एक सवलत आहे ती त्यांनी देण्यात आली. परंतु जी मूळ सवलत लागते आम्हाला ती गॅजेटमध्ये आहे, संविधानात आहे. आणि चार पंचवार्षिक योजना याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज एस टीमध्ये आहे म्हणून आम्ही सेंट्रल सोशल डेव्हलपमेंट फंड आम्ही उचललेला आहे. त्यामुळे अनेक पुरावे आहेत की बंजारा समाज हा एस टीमध्ये सामील आहे, बंजारा समाज हा एस टीचाच प्रभाग आहे, एक घटक आहे. म्हणून आम्हाला आता जिद्दीने, एकोप्याने, ताकदीने या समाजासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जन आंदोलन करत आहोत आणि हे सवलत घेतल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही.